महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्या रोखठोक शैलीमुळे नेहमीच चर्चेत असतात. त्यांची काही अशी भाषणं आहेत जी चांगलीच गाजलेली आहेत. कारण त्यांच्या बऱ्याच भाषणांमधील काही मिश्किल डायलॉग सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होताना दिसतात, ज्यामुळे अजितदादा चांगलेच चर्चेत येतात. अजितदादांच्या डायलॉगमधील मिश्किल शैली लोकांना चांगलीच आवडते. तर आताही आपण अजितदादांचे असेच काही रोखठोक, मिश्किल असे डायलॉग पाहणार आहोत, जे पाहून तुम्हालाही हसू नक्कीच आवरणार नाही.
मंत्री व्हायच्या आधी असाच होता, मी पण असाच होतो. मंत्री झाल्यावर पण काय, मंत्री झाल्यावर काय शिंग बिंग येतात का काय? नाही.
तिथं काही झालं की म्हणायचं मग जिल्हा परिषदेला द्या, तिथं काही झालं की पंचायत समितीला द्या, तिथं काही झालं की ग्रामपंचायतीला द्या, आणि तिथं काही झालं की सोसायटीला द्या. धन्य या पाया पडतो तुमच्या.
किती तुझा आवा का किती तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही.
चंपाला काही दिसतच नाही, शॉर्ट फॉर्म आहे. अप कसं अजित पवार अप, तसं चंपा. तर ते जे काही म्हणतात त्याला काही अर्थ नाही.
तुम्ही त्या ठिकाणी कामं करा, त्याच्यामुळं अरे थांब रे थांब, एकच मामा आहे म्हणूनच आणलाय निवडून, जरा गपच, जरा मामीचं पण नाव घे, मामी नाराज होती. आता ही मंत्री झाला तरी जॅकेट कधी घातले का? घातले का? मंत्री व्हायच्या आधी असाच होता, मी पण असाच होतो. मंत्री झाल्यावर पण काय, मंत्री झाल्यावर काय शिंग बिंग येतात का काय? नाही. तुम्ही आमच्याकडे देवगिरीला येणार, मुंबईला येणार, माझ्याकडनं कामं करून घेणार, आणि इथं मात्र काय लावणार? ते वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं, घोड्याचं नाव घेतलं. घोडा म्हणजे चालणारा घोडा. हा दास, तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली, बर बर, अभिनंदन तुझा, मनापासून अभिनंदन. मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून, नक्की समजाव त्याची ग्रामपंचायत पडली पडली. पण ह्याचं उलट आहे.
आणि त्या पद्धतीनं काही प्रमाणामध्ये दिले. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवावी. आणि परत कधी संधी मिळाली तर असं वागू नका, कारण कधी कधी काट्याने काटा काढला जातो. कधी कधी आपली म्हण आहे, 4 दिवस सासूचे असले तर सुनेचे 4 दिवस येतात. हा हा, अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे. शेवटी तुम्ही पण लोकांचं प्रतिनिधित्व करतात, असा दुजेपणा करून चालत नाही. पण ते मी उपमुख्यमंत्र्याची शपथ घेण्याच्या आधी ही 7 लोक होती ना, त्यावेळेस हे झालेले, त्याच्यामुळे माझं काही चाललंच नाही. 7 लोक होती त्यावेळेस हे केलं, त्याच्यामुळे ते आपण कोणी नव्हतो.
माळेगाव ऊस उत्पादक सभासदांच्या डोळ्यात आसवांचा पूर आणि सत्ताधारी संचालकांची रंगते राजस्थानात टूर. अरे कविताच केली आहे ना. तर माळेगाव कारखाना सभासदांच्या ऊसाची झाली लाकडं, पांडुरंगाला घालतात साकडं, सत्ताधारी संचालकांना वाटतंय आमचं कोण करणार वाकडं.
आम्ही पण 4-4 वेळेला मुख्यमंत्री पद पाहिलेले लोक आहोत, कार्यकर्ते आहोत. 4-4 वेळेला उपमुख्यमंत्री पद कसं का असं, पण 4 वेळेला.
काही दबाव आहे, काही दहशत आहे. काय दहशत आणि दबाव? आम्ही काय असं तसं इथं आलोय काय? त्याच्यामध्ये मी तर आपल्याला सांगतोय, जे अशा पद्धतीची दादागिरी गुंडगिरी करतील ना, ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बावळी असतात. हे त्यांनी त्या ठिकाणी विसरू नये. आम्ही काय बांगड्या भरलेलं नाहीये. आमच्या कार्यकर्त्यांना जर कुणी केसाला धक्का लावला ना, मग त्यांच्याकडे बघून घेईल, पळता भुई कधी सोडणार नाही. मी हे करीन, मी लोकशाही मानणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणार आहे, मी त्या ठिकाणी घटना कायदा मानणार आहे. पण जर का आमचे कार्यकर्ते नीटपणे निवडणूक आचारसंहितेचं तंतोतंत पालन करून काम करत असतील आणि कोण बाहेरचे कुणी इथं जर आणले तर मलाही जशास तसं उत्तर देता येतं. मी पण आरेला कारे म्हणणारा कार्यकर्ता आहे, मलाही महाराष्ट्र ओळखतो. ते प्रमुख सहकारी, परंतु उद्या अशोक टेकावडे चुकला, जालिंदर भाऊ चुकला, अशोकराव चुकले, विजयराव चुकले, सुदामाप्पा चुकले किंवा आमचा विराज चुकला तर मी बोलणारच ना. मी बोलायला मागं पुढे बघत नाही. कुठे ह्यांच्याकडनं मला तिकीटं मिळवायची? काय काय भाऊ, मला आमदारकीचं तिकीट द्या, आमदार मला उपमुख्यमंत्री करा, काही देवळातली घंटा तरी वाजवता येते का यांना?